संध्याकाळी 6:30 वाजता.
बघितलं तू?
काय?
इथे
हा, अरे तू म्हणतोय त्याला कळतंय, तो बालिश नाही तो.
हा, सब शहाणा आहे बाई, सगळं करते त्याला.
आणि मग ते सांगतो, माझं तर उलट म्हणणं आहे की मी चुकीचा असावा.
मी तुला एक सांगतो, मी एक सांगतो, मी तुला एक सांगतो, खूप शहाणा आहे तो.
हे जे विचार करतोय ना मी, हे मी चुकीचा असावा.
भाऊने पण जेव्हा म्हणले ना असं करत करत सुरत सगळे ओटं घेऊन जाणार, तो गणपती बाप्पा समोर मोदक ठेवणं, तिकडे जाऊन पाय पडणं.
हे नाही, मी ते सांगतो की हे जेन्युइनली असावं त्याच्याकडनं आणि आपण चुकीचे असावे.
हां हां आणि दुसऱ्यानंतर मी तर साधा माणूस आहे, करतो सगळं त्याला. रे भाई सगळं. हे कसं कळलं की वैभवने शिवी दिली पेढी दादा तुम्हाला? हे कसं कळलं तिकडे जाऊन बोलायचं? और आपण जर आपण असं बोलले असतं ना, मला आवडत नाही, मला भाकरी द्या, रोटी द्या, लोक बाहेर गाल्या देंगे अपने को.
तू चिकन खातोय आणि भाकरी पाहिजे म्हणतोय.
हाँ काय हाँ नाही.
नाही, मला नाही तसलं आवडत.
आणि मला असं वाटलं होतं, अरे हो रे, तू साधाच आहेस,
मी साधा मुलगा आहे. ही मला असलं, मी खोटं बोलत नाही. माझे फॅन आहेत ना, मला इतकं खाया देतात ना, पिझ्झा बर्गर परत ते तसलं असतं अख्खं समोर ठेवलं, पण त्याला तोंडाला हात नाही लावला.
पण तू नाही खात.
ज्वारी बाजरीची भाकर आणि आपलं काय कालवून भाकर खाणारा माणूस आहे.
ठीक आहे, मस्त, गुड डिसिजन.
चटणी भाकर खाणार.
रात्री.